श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. ज्या भक्ताने मनापासून स्वामींची भक्ती केली त्या भक्ताला श्री स्वामी समर्थ हे अनुभव देतच असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, फरक मात्र एवढा असतो की काही लोकांना अनुभव पटकन येतात तर काही लोकांना स्वामींचे अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु ज्यावेळेस त्या भक्ताला स्वामी अनुभव देतात त्यावेळेस मात्र त्याला एवढे अनुभव येतात की एका पाठोपाठ त्याला अनुभव यायला सुरुवात होत असते. म्हणून ज्यावेळेस तुम्ही ईश्वराच्या भक्तीमध्ये येता तर त्यावेळेस ईश्वरावरती तुमचा विश्वास असणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. जिथे विश्वास असतो तर त्यावेळेस ना काही दिवसानंतर का होईना परंतु स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर असा कोणताही भक्त राहत नाही की त्या भक्ताला स्वामी अनुभव देत नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, खूप सुंदर सुंदर खूप भक्तांचे अनुभव आहेत. तर आज मी तुम्हाला एक अनुभव सांगणार आहे, तो देखील खूप सुंदर अनुभव आहे. आणि हा अनुभव म्हणजे एका ताईंचा अनुभव आहे आणि त्या ताई श्रीरामपूर मधून आहेत आणि त्यांचं नाव प्राजक्ता फापडे त्यांचं नाव आहे. तर त्यांच्या म्हणजे त्या लहानपणापासून स्वामींच्या सेवेमध्ये आणि त्यांच्या श्री स्वामी समर्थांची लीला त्यांच्यावरती कशा प्रकारे झाली, चला तर मग जाणून घेऊया. त्यांच्या आयुष्यामध्ये त्या कधी स्वामींवरती रुसल्या फुगल्या, स्वामींची कट्टी देखील त्या ताईंनी केली. चला तर मग त्या ताईंचा जो अनुभव आहे तो ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. खरोखरच खूप सुंदर अनुभव आहे. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव प्राजक्ता फापडे आहे. मी लहानपणापासूनच स्वामींच्या सेवेमध्ये आहे. म्हणजे मला पाचवी सहावीला असेल तर तेव्हापासूनच मी स्वामींच्या सेवेमध्ये आहे. मला लहानपणीच म्हणजे पाचवी सहावीमध्ये असतानाच मला माहीत होतं की स्वामींना मुजरा कसा करायचा, स्वामींना नमस्कार करताना काय म्हणायचं आहे, म्हणजे हे सर्व काही मला माहीत होतं. आणि तेव्हापासूनच मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. स्वामींचं नामस्मरण वगैरे मला करायला खूप आवडायचं. स्वामींचं नाव जर घेतलं ना तर असं वाटायचं की स्वामी ना प्रत्येक वेळी माझ्या प्रत्येक हाकेला धावून येतात. तर लहानपणापासूनच स्वामींच्या भक्तीची ओढ ही लागलेलीच होती आणि स्वामी सेवेत मी लहानपणापासूनच होते. तर हळूहळू म्हणजे मी स्वामींच्या सेवेत मी खूप गुंगत गेले. तर यानंतर ना जसजशी मोठी होईल तस तसा स्वामींवरचा विश्वास अजूनच वाढत गेला.
तर मग आता झालं असं की माझं लग्न वगैरे झालं. मग लग्न झाल्यानंतर प्रत्येकच घरामध्ये आस लागते ती बाळाची. आणि नेमकं माझ्या घरामध्ये देखील माझ्या सासू सासऱ्यांचं असं मत होतं की तुम्ही कोणत्याही प्रकारे काहीही वापरू वगैरे नका, काही का होईना परंतु बाळ एक होऊ द्या, असं माझ्या सासू सासऱ्यांचं मत होतं. घरामध्ये देखील सर्व व्यवस्थित स्वामींच्या कृपेने सर्व काही खूप चांगले झाले होते. लहानपणापासून आतापर्यंत स्वामींनी खूप प्रत्येक वेळी काही ना काही प्रचितीही दिलेली होती. खूप वेळा स्वामींनी मला मदत देखील केलेली होती. तर घरच्यांचं मत असं होतं. तर त्यावेळेस आम्ही त्यावेळेस काही म्हणजे सुरुवातीला एक वर्ष आम्हाला देखील वाटत होतं की काही होऊ नये, तर तसंच झालं. तर त्यानंतर आम्ही कोणत्याही प्रकारे काही वापरलं देखील नव्हतं. तरी देखील नंतर घरच्यांनी घरच्यांचं मत असं समजल्यानंतर म्हटलं की स्वामी एखादं काही का होईना, मुलगा असो किंवा मुलगी असो, परंतु एक बाळ होऊ द्या. तर त्यानंतर ना स्वामींच्या कृपेनेच प्रेग्नेन्सी देखील राहिली. आणि प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर म्हणजे त्यावेळेसच्या प्रेग्नेन्सीमध्ये मला एवढा काही त्रास वगैरे झाला नाही. म्हणजे सर्व काही स्वामींच्या कृपेने सर्व चांगले होत गेले. तर पुढे पुढे जसं दिवस नऊ महिने पूर्ण होतील तर त्यावेळेस नॉर्मल डिलिव्हरी स्वामींच्या कृपेने झाली आणि मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर म्हणजे घरातील सर्वच लोक खुश होती की सर्व काही चांगलं झालेलं आहे आणि नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे आणि मुलगा देखील झालेला आहे. त्यामुळे घरातील लोक आनंदात होती. तर त्यानंतर ना पाच वर्ष मुलाला होऊन गेली. सर्व म्हणजे मुलांना देखील मुलाला देखील आजी आजोबांचा खूप लळा आणि आरुष नाव ठेवलं होतं त्याचं. तर आरुष देखील त्याच्या आजी आजोबांवर खूप प्रेम करायचा. तर दोघे एकमेकां म्हणजे आजोबा आणि आरुष दोघेही एकमेकांशिवाय कधीही राहत नव्हते. एकमेकांचा खूप जीव. कधीही आजोबा बाहेर फिरायला वगैरे जायचं म्हटलं की आरुष त्यांच्या बरोबर आणि बाहेर जाऊन काय काय खायचा नाद हा देखील आरुषला लागलेला होता. तर त्यामुळे जे काही त्याचे हट्ट वगैरे होते तर आजोबाच त्याचे हट्ट वगैरे पुरवायचे. तर या गोष्ट मी जी तुम्हाला आता सांगणार आहे तर जी म्हणजे आरुषच्या नंतर ना पाच वर्ष आरुषला झाली तर त्यावेळेस ना म्हणजे आम्हाला नव्हतंच काहीच ठेव म्हणजे आता नको होतं, एक मुलगा झाला बस झालं असं म्हणजे आमच्या म्हणजे आमच्या दोघांचं नवरा बायकोचं मत होतं. तर त्यानंतर ना मला दुसऱ्या वेळेस प्रेग्नेन्सी राहिली. तर प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर मला म्हणजे नको असल्यामुळे मला वाटायचं की नको आता काय नको, परंतु ते तर राहिलं. तर त्यावेळेस मग मी स्वामींना म्हटलं की स्वामी आता प्रेग्नेन्सी तर राहिलेली आहे, आता मी काही करू शकत नाही, तर आता ना मला मुलगी हवी आहे आणि आरुषला एक बहीण हवी आहे. तर मी प्रत्येक वेळी स्वामींना हीच प्रार्थना करायची की मला मुलगी होऊ द्या, मुलगी होऊ द्या. तर त्यावेळेस ना म्हणजे प्रेग्नेन्सी देखील मला खूप त्रास देखील होत होता, उलट्या वगैरे व्हायची, चिडचिड व्हायची आणि प्रत्येक म्हणजे जे काही पदार्थ बनवलेला असायचा तर त्या वस्तूंचा म्हणजे मला त्रास व्हायला सुरुवात झाली. नको खावंसं वाटत नव्हतं आणि सतत असं वाटायचं की आपण झोपून राहावं, झोपून राहावं. घरातील कामं तर त्यामुळे ना मग भरपूर चिडचिड व्हायला लागली. तर म्हणजे झोप सतत यायची, काम करस करू नकोसं वाटायचं, कंटाळा यायचा, उलट्या वगैरे व्हायच्या. तर प्रेग्नेन्सीमध्ये दुसऱ्या प्रेग्नेन्सी म्हणजे खूप त्रास होत होता, खूप त्रास होत होता. तर मी प्रत्येक वेळी स्वामींना हेच सांगायचे की स्वामी मला ना मुलगी हवी आहे आणि मला मुलगीच तुम्ही द्या. तर कधी कधी असं वाटायचं की माझ्या पोटामध्ये काय मुलगा आहे की काय, आणि मला जर मुलगा झाला तर मला नको आहे मुलगा. म्हणजे मी असं रोज सकाळ संध्याकाळ स्वामींना प्रार्थना करायची. आणि स्वामींचं जे म्हणजे माझ्याकडे जो घरामध्ये स्वामींचा फोटो होता, तर मी लहानपणापासूनच स्वामींची सेवा वगैरे करत होती. तर अकरावीमध्ये असतानाच मी स्वामींचा फोटो खरेदी केलेला होता आणि त्याबरोबरच स्वामी चरित्र सारामृत, आणि तेव्हाचाच तो फोटो माझ्याबरोबर सासरी देखील मी घेऊन आलेले होते. तर तो स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ देखील खूप जुना झालेला होता. तो म्हणजे असा काळा, म्हणजे त्याचा कलर असं काळपट काळपट पडलेला होता, तरी देखील मी त्याच्यावरतीच अध्याय वगैरे वाचायचे. तर स्वामींची सेवा वगैरे करायचे त्या फोटोवरतीच. खूप जुना देखील फोटो होता. तर मग असंच दिवस जात होते, खूप त्रास व्हायचा आणि मी स्वामींना सारखंच म्हणायचे की स्वामी मला मुलगी होऊ द्या, मला मुलगा नको आहे. तर एक वेळेस ना प्रेग्नेन्सीमध्येच असताना मला एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये असं झालं होतं की माझी डिलिव्हरी झाली होती आणि माझ्याजवळ ना कोणीतरी मुलगा आणून ठेवला होता. तर माझा आणि माझ्या मिस्टरांचं मत असं होतं की आमचं बाळ कोणीतरी अदली बदली केलेलं आहे, तर जे बाळ आमचं हे बाळ आमचं नाहीच आहे, तर आम्हाला मुलगी होती आणि कोणीतरी आमच्याजवळ मुलगा आणून ठेवलेला होता. तर आम्ही तेथे दवाखान्यामध्ये आम्ही गोंधळ घालायला सुरुवात केली की आमचं बाळ बदललं गेलं आहे, आमचं बाळ बदललं गेलं आहे, आम्हाला मुलगी झाली होती आणि आमच्याजवळ कोणीतरी मुलगा आणून ठेवला. तर हे स्वप्न पडलं. तर त्यावेळेस मी एकदमच गोंधळामध्येच त्या जागी झाली. तर त्यावेळेस ना मग स्वामींना म्हटलं की स्वामी हे काय असलं स्वप्न पडलेलं आहे मला, मी खूपच घाबरलेले आहे, मला तुम्ही मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मला मुलग मुलगी हवी आहे, तर मला मुलगा वगैरे नको आहे बरं का, म्हणजे असं मी स्वामींना सांगत होते. तर त्यावेळेसच म्हणजे स्वामींकडे हट्टच होता की मला मुलगी हवी आहे. आता आरुष आहे म्हटल्यानंतर त्याला बहीण ही हवीच आहे, म्हणून तर स्वामींना सांगायचे की काहीही करा परंतु मला मुलगीच होऊ द्या. तर त्यानंतर ना मग असेच दिवस जात होते. झोप तर जसं जसं दिवस जातील तशी तशी झोप जास्त लागायची, चिडचिड आळस खूप येत होता आणि कंटाळा खूप यायचा. असं वाटायचं की नको आता, खूप त्रास होत होता आणि एक एक दिवस ना खूप मोठमोठा जात होता. तर त्यामध्येच घटाचे दिवस म्हणजे आपल्या नऊ दिवसाचे उपवास आले, असं वाटायचं की करावं की नको, करावं की नको. आणि जे आमच्या शेजारच्या ज्या आहेत तर त्या बायकांनी सर्व स्त्रियांनी सांगितलं होतं की तू उपवास वगैरे करू नको, प्रेग्नेन्सी आहे आणि एक म्हणजे त्रास तुला जास्तच होईल. तर तरी देखील म्हटलं की बघू काय असेल ते करूया. तर पुढे मग जे काही होतं ते स्वामींवरच सर्व सोपवलेलं होतं की म्हटलं काही झालं तरी आता स्वामी सर्व काही व्यवस्थित करणारे आहेत. म्हटलं की स्वामी तुम्हीच काय ते करायचं आहे, आता माझं सर्व काही मी तुमच्यावरच विश्वास ठेवलेला आहे आणि तुम्ही उपवास मी करायचा की नाही ते तुम्ही ठरवायचं. आणि असं करत करतच उपवासाचं म्हणजे दुसऱ्या दिवशी उपवास होता आणि आदल्या दिवशीच मला असं स्वप्न पडलं की माझ्या घरी म्हणजे मी एका गुरुपीठावरती फिरायला गेलेले असताना तेथे एक बाबा बसलेले होते आणि तिथूनच मी जात होते. तर त्यावेळेस ना बाबा सेम स्वामींसारखे दिसत होते. त्यांचे म्हणजे कपडे वगैरे असे उंच शरीराने असे धष्टपुष्ट खूप असे वाटत होतं की साक्षात स्वामीच बसले आहेत की काय. आणि जसे स्वामी बसतात त्याच पद्धतीने ते बाबा देखील बसलेले होते. तर त्यावेळेस ना मी आणि माझे मिस्टर तिथून जात असताना त्या बाबांनी माझा अंगठा पकडला. तर अंगठा पकडल्यानंतर मी म्हटलं की काय म्हणून म्हणून मी पाठीमागे वळून पाहिलं तर ते बाबांनी एक चावी माझ्याच हातात दिली आणि मला म्हणाले की ही चावी घे आणि कपाटातून जी तुला स्वामींची मूर्ती हवी आहे ती मूर्ती घेऊन जा कपाट उघडून आणि त्यानंतर चावी माझ्याकडे आणून दे, तुला मूर्तीची खूप गरज आहे तर तू मूर्ती घेऊन जा. तर असं मला स्वप्न पडलं. तर त्यानंतर ना मग मी एकदम जागी झाले. तर त्यावेळेस मला असं वाटलं की आपल्या घरामध्ये मूर्ती हवी आहे. तर मग आम्ही एकदा त्र्यंबकेश्वरला गेल्यानंतर तेथून गुरुपीठावरूनच स्वामींची मूर्ती वगैरे घरी आणली आणि त्या मूर्तीवरती देखील सेवा वगैरे करायला चालू केली. तर पुढे पुढे दिवस जात होते, हा त्रास देखील कंटिन्यू वाढत होता आणि नऊ महिने झाल्यानंतर मात्र मला असं वाटायला लागलं की म्हणजे मला खूप त्रास होतोय की काय, काय होतंय की काय. आणि घटाचे देखील उपवास धरले तर त्यावेळेस देखील मला म्हणजे उपवास हे खूप चांगल्या प्रकारे गेले. त्यावेळेस त्रास देखील मला जसा पहिला होत होता तसाच झाला, वेगळा काही नाही. तर नऊ महिने गेल्यानंतर वरचे पाच सात सात दिवस तरी गेले. तर त्यानंतर ना असं मला वाटायला लागलं की आता बस झालं, म्हणजे सहन होईना असं झालं की मला आता डिलिव्हरी करून घ्यायची आहे असं मला वाटायला लागलं. तर त्यावेळेस ना मी स्वामींना रोज सकाळ संध्याकाळ सांगायची की स्वामी मला मुलगी द्या बरं का, स्वामी मला मुलगी मुलगी द्या. परंतु कधी कधी माझं मन असं मला म्हणायचं की आता मुलगा होतोय की काय आणि मुलगाच होईल तुला असं मला वाटायचं. त्यामुळे मी खूप घाबरून जायचे आणि स्वामींना प्रार्थना करायचे. तर वरचे सात दिवस देखील झाले तरी देखील डिलिव्हरीचं काही सुद्धा नाही. म्हणजे मला मग मी स्वामींना म्हणायला लागले की स्वामी मला माझी डिलिव्हरी करा, आता मला खूप भीती वाटत आहे आणि मी खूप कंटाळली देखील आहे, हे एवढे दिवस मी खूप म्हणजे त्रासात काढलेले आहे, तर आता बस झालं. वरचे दिवस देखील जायला सुरुवात झाली तरी देखील अजून पोटात दुखत नाही काय नाही. आणि त्यानंतर ना वीस तारखेच्या पुढे अमावस्या होती, तर म्हणजे आम वीस तारखेच्या नंतर अमावस्या होती, तर मग माझं असं मत होतं की अमावस्याला तरी कमीत कमी डिलिव्हरी होऊ नये, त्याच्या अगोदरच डिलिव्हरी व्हावी आणि अमावस्या दिवशी चांगला दिवस नसतो म्हणून मी स्वामींना सांगितलं की अमावस्या काही झालं तरी अमावस्येचा दिवस येऊ देऊ नका आणि मला अमावस्येच्या दिवशी डिलिव्हरी करून घ्यायची नाही, तर त्याच्या अगोदरच माझी डिलिव्हरी होऊ द्या. मग मी स्वामींना सांगायला सुरुवात केली की स्वामी माझी डिलिव्हरी होऊ द्या, माझ्या पोटात दुखायला चालू होऊ द्या. तर एक दिवस गेला परंतु माझ्या पोटातच दुखेना असं झालं. मग मला टेन्शन यायला लागलं की अमावस्या दिवशी, कारण दोन दिवसानंतर अमावस्याच होती आणि त्या दिवशी डिलिव्हरी झाली तर या विचारानेच मला खूप टेन्शन यायला लागलं. तर मग मी स्वामींवर रुसले. स्वामींना म्हटलं की एवढा दिवस मी त्रास के सहन केला, माझा त्रास तर कमी झालाच नाही, परंतु माझं आता तुम्ही माझं मत असं आहे की माझी डिलिव्हरी तुम्ही करून घ्या. तर स्वामींना मी असं सांगायला लागले, तरी देखील पोटात दुखेना. मग मी स्वामींवर रुसले. स्वामींना म्हटले की मी आता तुमच्याशी बोलणारच नाही, माझी डिलिव्हरी तुम्ही करेना ना काय नाही, आणि मी किती दिवस झालं त्रास सहन करते आहे, तरी देखील तुम्ही माझ्या पोटातच दुखवेना. मग असं म्हणून मी स्वामींवर रुसले आणि अक्षरशः स्वामींशी कट्टी देखील केली. म्हटलं की मी बोलणार सुद्धा नाही. तर त्यावेळेस ना मग दुसऱ्या दिवशीच डोक्यामध्ये विचार आला की आपण दवाखान्यामध्ये जायचं आणि डॉक्टरांना बळच सांगायचं की माझ्या पोटात दुख दुखत आहे आणि मला डिलिव्हरी करायची आहे. मग डॉक्टर इंजेक्शन वगैरे देतील कळव कळव यायच्या काय. तर त्यावेळेस ना मग म्हटलं की चला जाता जाताना आपण म्हणजे स्वामींना सांगितलं होतं की मी तुमच्यावरती रुसले आहे, माझ्या पोटात दुखू द्या, माझं मत असं आहे की स्वामी अमावस्याच्या दिवशी माझी डिलिव्हरी होऊ देऊ नका, त्याच्या अगोदरच माझी डिलिव्हरी होऊ द्या, तर तुम्ही माझ्या पोटात सुद्धा दुखवेना आणि दोन दिवसातच अमावस्या आहे. तर स्वामींना मग नुसतंच आपलं पाया पडायचं म्हणून पाया पडले आणि स्वामींना सांगितलं देखील मी तुमच्या नुसतं पाया पडायचं म्हणून पडते आहे, परंतु मी खरोखरच तुमच्यावर रुसलेली आहे. तर त्यानंतर ना मी तिथून गेलो आणि गेल्यानंतर जिथे हॉस्पिटल होतं तर तिथेच शेजारी स्वामींचं केंद्र देखील आहे. तर मिस्टरांना म्हटलं की थांबा, मला स्वामींच्या पाया पडायचं आहे. तर तिथे देखील मी स्वामींना सांगितलं की मी फक्त पाया पडायचं म्हणून पडते आहे, परंतु मी रुसलेली आहे तुमच्यावरती, मी एवढे दिवस त्रास सहन केला तरी सुद्धा माझी डिलिव्हरी तुम्ही केली नाही, आता माझी डिलिव्हरी व्हायलाच हवी असं मी स्वामींना म्हटलं. आणि मी म्हटलं की मी आता डॉक्टरांना जाऊन सांगणार आहे की माझ्या पोटात दुखत आहे, ना का माझ्या पोटात दुखेना, तरी देखील मी स्वामी डॉक्टरांना सांगणार आहे आणि मी तुमच्याशी कट्टी आहे, कारण तुम्ही माझ्या पोटातच दुखवेना. तर असं म्हटल्यानंतर आम्ही दवाखान्यामध्ये स्वामींना नमस्कार वगैरे केला आणि एक शेजारीच दवाखाना होता तर तेथे गेलो. तेथे गेल्यानंतर डॉक्टरांना सांगितलं की माझ्या पोटामध्ये थोडं थोडं दुखायला चालू झालेलं आहे. तर डॉक्टरांनी चेक वगैरे केलं तर डॉक्टर म्हणाले की आता तुमच्या पोटामध्ये दुखत नाही, परंतु संध्याकाळपासून तुमच्या पोटामध्ये दुखायला चालू होईल आणि उद्या सकाळ सकाळपर्यंत तुमची डिलिव्हरी होऊन जाईल. आता म्हटल्यानंतर मग रात्रीच्या बारा नंतर तर अमावस्या चालू होणार होती आणि मग उद्या सकाळ म्हटलं की तो अमावस्येचाच दिवस होता. परंतु माझं असं मत होतं की नाही, मला ना माझ्या पोटातच म्हणजे अमावस्येच्या अगोदर माझी डिलिव्हरी व्हावी. मग मी पुन्हा स्वामींचं नाव सुद्धा घेतलं नाही. मग म्हटलं की आता माझ्या पोटात दुखायला हवं होतं, परंतु आता स्वामींना सांगितलं की मी तुमचं नाव सुद्धा घेणार नाही, आता मी तुमच्यावरती रुसणारच आहे, कारण उद्या तर अमावस्या चालू होणार आहे आणि जर माझ्या पोटात जर दुखेन असं झालं तर काय करायचं मग, आणि त्यातली त्यात मला अमावस्या दिवशी डिलिव्हरीच नको आहे. तर असं म्हटलं आणि पुन्हा आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर म्हणजे घराकडे जाण्या अगोदरच एकदम असं पोटात दुखायला लागलं. तर पोटात दुखायला लागल्यानंतर मग घरून काय जे लागतं ते सर्व काही घेतलं आणि मग पुन्हा आम्ही दवाखान्यामध्ये आलो. डॉक्टरांना सांगितलं की दुखायला खूप दुखत आहे. तर त्यावेळेस मग डॉक्टर म्हणाले की आता म्हणजे डिलिव्हरी तुमची सकाळपर्यंत होईल, नॉर्मल होईल, तुम्ही काही टेन्शन वगैरे घेऊ नका. पहिली डिलिव्हरी नॉर्मल होती तर आता देखील नॉर्मलच होईल. तर त्यावेळेस ना मग दुखायला सुरुवात झाली. तर दुखत दुखत खूप वेळ झाला, परंतु दुखणं देखील खूप वाढत गेलं आणि त्रास जास्त व्हायला लागला, परंतु डिलिव्हरी काही केल्या होईनाच. मग असं वाटलं की आता रात्रीच्या म्हणजे बारा वाजल्या की लगेचच अमावस्या चालू होईल आणि आता जे माझ्या मनात नव्हतं तेच आता म्हणजे मला जे वाटत होतं, ज्या गोष्टीची भीती आता तेच होतंय की काय. आणि मग रात्रीच्या दहा वाजता मग मी खूप त्रास झाला, खूप त्रास होत होता, तरी देखील मी स्वामींचं नाव घेतलं नाही, मी रुसलेलीच होते. परंतु अकरा वाजता मला सहनच होईना. मग सहन होईना म्हटल्यानंतर मी स्वामींना हाक मारली की स्वामी अहो तुम्ही कुठे आहात, मला खूप त्रास होतोय, मला सहन होईना असा त्रास झालेला आहे आणि आता तर एकच तास राहिला आहे की बाराच्या नंतर अमावस्याच दिवस आहे आणि आता तुम्ही कुठे आहे, या ना पटकन, मला खूप त्रास होत आहे. तर असं मी स्वामींना म्हटलं आणि त्यानंतर ना मला दोनच कळा आल्या आणि दोन कळा दोनच कळा आल्यानंतर एकदमच अशी डिलिव्हरी झाली. तर डॉक्टर देखील म्हणजे सर्वजण तेथे गोळा झाले एकदमच डिलिव्हरी झाल्यामुळे. तर डॉक्टर देखील म्हणाले की अहो तुमच्या डिलिव्हरीला टाइम होता, तुमची डिलिव्हरी ना सकाळपर्यंत होणार होती. तर त्यावेळेस ना डॉक्टर देखील म्हणाले की खरोखरच ना तुमच्या बाळाला ना गळ्याला दोन तिडे होते नाळेचे, तरी देखील तुमची नॉर्मल आणि एवढ्या म्हणजे झटपटीनं डिलिव्हरी झाली, खरोखरच तुम्ही ना तुमच्यावरती ना खरोखरच देवांची कृपा आहे असं ते डॉक्टर देखील म्हणाले. तर त्यावेळेस ना म्हणजे साडे अकरा सव्वा अकरा ते साडे अकराच्या दरम्यान ना माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली. म्हणजे अकराला स्वामींना हाक मारले आणि त्यानंतर दोनच कळा मी दोनच कळा आल्या आणि त्यानंतर दुसऱ्याच कळेबरोबर बाळ आला. आणि ज्या त्यावेळेस ना म्हणजे मला भीती होती ना, मुलगा होतोय की काय, मुलगा होतोय की काय. तर मग मी अगोदरच ठरवलेलं होतं की मी मला जर मुलगी झाली तर मी मुलीचं नाव स्वामिनी ठेवणार आहे. आणि हे देखील मी स्वामींना सांगून ठेवलं होतं की जर मला मुलगी मुलगी झाली तर मी तिचं नाव स्वामिनी ठेवणार आहे, मला खूप नाव आवडलेलं आहे, पण तुम्ही मला मुलगीच द्यायची आहे असं स्वामींना प्रार्थना ही चालूच होती. आणि त्यावेळेसच म्हणजे स्वप्न मला आठवलं की माझ्या स्वप्नामध्ये असं झालं होतं की माझ्याजवळ मुलगा आणून ठेवला होता. तर मी डॉक्टरांना विचारलं की मला काय झालं आहे, काय झालं आहे. तर डॉक्टर म्हणाले की तुला मुलगी झाली आहे. तर त्यावेळेस ना खरोखर खूप आनंद झाला, खूप आनंद झाला की म्हटलं की चला स्वामींनी सर्व काही चांगलं केलं आणि त्याबरोबरच माझ्या मनातील इच्छा देखील पूर्ण केली की मला अमावस्या दिवशी नको होतं, तर त्याच्या अगोदरच अर्धा तास स्वामींनी डिलिव्हरी वगैरे केली. तर त्यावेळेस ना म्हणजे खूपच असं वाटलं की स्वामींची खरोखरच लीला ना अगाध आहे, शेवटच्या क्षणी का होईना परंतु स्वामी येऊन चमत्कार करून जातातच. तर हा देखील अनुभव. जेव्हा ती सहा महिन्याची झालेली होती ना तर त्यावेळेस ना म्हणजे असं होतं की लहान बाळ असल्यानंतर उपवास वगैरे करायचे नसतात. तर त्यावेळेस ना घटाचे उपवास आलेले होते. तर मग आमच्या शेजारच्या सर्व स्त्रिया म्हणायच्या की बाळ लहान आहे, तू जर खिचडी वगैरे खाल्ली तर बाळाचं पोट फुगेल आणि म्हणजे इतकं जड अन्न खायचं नसतं. तर त्यावेळेस ना मग मी म्हटलं की नाही, जर मी आता उपवास करणार आहे, मी प्रेग्नेन्सीमध्ये उपवास केला आणि आता करणार नाही असं नाही, मी आता उपवास करणार आणि माझी स्वामिनी तिच्याबरोबर तर स्वामींचा आशीर्वाद आहे, तिला काही सुद्धा होणार नाही. तर मग स्वामिनी देखील त्यावेळेस मी नऊ दिवसाचा उपवास देखील केले आणि माझ्या बाळाचं सहा महिन्याचं बाळ असून सुद्धा तिचं पोट फुगलं नाही, काही सुद्धा नाही. मी खिचडी वगैरे सर्व काही खाल्लं, तिला काहीही झालं नाही, एकदम व्यवस्थित आणि म्हणजे चांगली माझे उपवास देखील झाले. आणि मग पुढे पुढे जशी जशी स्वामिनी मोठी व्हायला लागली तर म्हणजे सहा महिन्याची स्वामिनी झाल्यानंतर ती अशी गोड खूप गोड बोलायची. तिला म्हटलं ना की तू कोण आहे माझी, तर ती म्हणते मी स्वामी आहे, स्वामी आहे, अशी खूप गोड गोड बोलते ती. तर त्या हा माझा स्वामींचा अनुभव. आणि एक वेळेस ना आता ही पा यानंतर पाच सहा महिने झाले या घटनेला. तर त्यावेळेस ना माझे मिस्टर त्यांच्या मामाच्या गावाला गेले होते. तर मामाच्या गावाला गेल्यानंतर दोन तीन मामा, तर त्या या मामाच्या घरी त्या मामाच्या घरी, आणि मामाच्या घरी गेल्यानंतर त्यांनी काय केलं, जे पायातील शूज होते ते बाहेर काढले आणि घरामध्ये गेले. मग घरामध्ये गेल्यानंतर मामींनी चहा वगैरे ठेवला. तर त्यावेळेस ना दुसऱ्या मामांनी हाक मारली चहा प्यायला या म्हणून. तर नंतर मग त्यांनी काय केलं की पायामध्ये शूज घातले आणि पा पाच सहा किलो पाच सहा म्हणजे मिनिटाचा रस्ता दुसऱ्या मामाच्या घराकडे जायचा, तर तिथून पायामध्ये तसेच शूज घातले. परंतु त्यांना असं वाटलं की काहीतरी या शूजमध्ये आहे, परंतु ते म्हणाले की आता किती थोडंच तर मामाचं घर जवळ आहे आणि तिथे गेल्यानंतर बघू आपण. तर तेथे गेले, तर तेथे गेल्यानंतर ते पायात त्यांना असं वाटत होतं की शूजमध्ये काहीतरी आहे, काहीतरी आहे, परंतु त्यांनी नको म्हटले, तिथे गेल्यानंतर बघूया काही का असेना. तर तेथे गेल्यानंतर त्यांनी पायातील शूज काढले आणि मामा मामी बाहेरच होते आणि ज्या मामा मामींच्या तिथे ते चहा पिले होते ते देखील त्यांच्या बरोबरच आले. ते सर्वच गप्पा मारत मारत दुसऱ्या मामा मामींच्या घरी देखील गेले होते. तर त्यावेळेस मामांना म्हणाले की काहीतरी माझ्या शूजमध्ये आहे, तर आता मी बघतो काय माझ्या म्हणजे तिथून येतानाच मला असं जाणवत होतं की काहीतरी शूजमध्ये वळवळ करत आहे. तर त्यावेळेस मामा म्हणजे दोन्हीही मामा मामी तिथे उभा होते, तर म्हणाले काय आहे शूजमध्ये. तर त्यावेळेस ना शूज असा झाडला, तर त्यावेळेस शू शूजमधून ना असा सापच एकदम बाहेर आला. तर म्हणजे एवढे सर्वजण घाबरले की म्हटले बाप रे, साप शूजमध्ये असतं होता आणि तुम्ही शूज घातला तरी देखील सापाने काही सुद्धा केलं नाही. तर त्यानंतर ना आणि ज्यावेळेस शूज झाडला तर साप ना एकदम असा वळवळ करत तिथून पळून गेला. तर त्यावेळेस ना म्हणजे एकदम खूपच घाबरले ते आणि त्यांनी तिथे मामांच्या घरी घरून ज्यावेळेस घरी आले तर त्यावेळेस मला सांगत होते की प्राजू तुला माहीत आहे का आज माझ्याबरोबर काय घडलं. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की अगं माझ्या शूजमध्ये साप होता आणि मी त्या मामाच्या घरून दुसऱ्या मामाच्या घरी तसाच शूज घालून गेलो. तर ज्यावेळेस तिथे गेल्यानंतर शूज झाडला तर त्यावेळेस त्याच्यामधून साप निघाला. तर तो साप ना पळतच गेला, पळून गेला. तर त्यावेळेस ना ज्यावेळेस त्यांनी मला हे सर्व काही सांगितलं तर त्यावेळेस मी एकदम स्तब्ध झाले. म्हणजे मला असं वाटलं की आता काय म्हणजे काय झालं असतं, म्हणजे त्या क्षणामध्ये मी खूप विचारात पडले आणि मी एकदम रडायला सुरुवात केली की म्हटलं की खरोखरच स्वामी तुम्ही ना वाचवलं, माझं कुंकू वाचवलं, माझं सौभाग्य वाचवलं, म्हणून स्वामींचे आभार मानायला लागले. कारण मी ना स्वामींची सेवा वगैरे म्हणजे एवढी माझ्याकडून आता लहान मुलं आहेत त्यामुळे सेवा वगैरे होत नाही. तर मग जी थोडी नित्यसेवा वगैरे करत असते, पूजा वगैरे करत असताना स्वामींना प्रार्थना करत असते की स्वामी माझ्या मुलांचं रक्षण करा, माझ्या मुलांच्या बरोबर तुम्ही नेहमी राहा आणि माझ्या सौभाग्याचं रक्षण करा, माझं कुंकू कायम माझ्या कपाळी राहू द्या, अशी मी प्रत्येक वेळी स्वामींना प्रार्थना करत असते. आणि सर्वात जास्त प्रार्थना ही माझ्या मुलांसाठीच करत असते. तर त्यावेळेस ना कधी कधीच म्हणजे माझ्या स्वतःसाठी किंवा मिस्टरांसाठी प्रार्थना करत असते. माझ्यासाठी तर कधीच नाही, परंतु मिस्टरांसाठी कधी कधी करत असते. आणि सर्वात जास्त दररोज म्हटलं तर माझ्या मुलांसाठीच करत असते. आणि त्यानंतर ना मला म्हणजे खूप वाईट वाटलं, रडायला देखील खूप आलं आणि मी स्वामींच्या जवळ गेले आणि म्हटलं की खरोखरच स्वामी ना तुम्ही माझं सौभाग्य वाचवलं, माझं कुंकू वाचवलं, नाही तर आज काय झालं असतं कोणास ठाऊक. साप चक्क बुटामध्ये होता आणि बूट पायात होते तर काय घडलं असतं. म्हणजे हे मला खूपच असं वाटलं की खरोखरच स्वामी आई आपल्या बरोबर नेहमी असते आणि त्यामुळेच तर हे घडले नाही. आणि त्यानंतरचा मग हे देखील स्वामींच्या कृपेने झाले. तर एकदा त्यानंतरचा अजून एक अनुभव म्हणजे माझे म्हणजे सासरे आणि आरुष दोघांना खूप फिरायचा नाद आणि एके दिवशी दोघेही फिरायला गेलेले असताना म्हणजे आरुषला बाहेर रस्त्याच्या कडेला दोघेही फिरायला जाताना त्यावेळेस काय झालं की एका दारुड्याने गाडी अंगावरती घातली आणि आरुष एकदम उंच उडाला आणि माझ्या सासऱ्यांना म्हणजे बाबांना, त्या आरुषच्या बाबांना देखील खूप लागलं. ते देखील उडून रस्त्याच्या बाजूलाच पडले आणि त्यांचं वजन कसं भरपूर आहे, म्हणजे शंभरच्या पुढंच त्यांचं वजन आहे. जसे ते बाजूला रस्त्यावरून पडले तर त्यांचा हात मोडला, म्हणजे फ्रॅक्चर झाला. तर आरुष तर खूपच उंच उडाला आणि तो खूप उंच उडून असा लांब पडला. तर त्यावेळेस ना तो आरुष पण दवाखान्यात होता, म्हणजे त्याला एवढं काही लागलं नव्हतं परंतु थोडंफार खरचटलेलं होतं. तर त्यावेळेस ना त्याच्या आज त्याचे जे बाबा होते तर त्यांना दवाखान्यातच ॲडमिट केलेलं होतं, त्यांचा हात फ्रॅक्चर झाल्यामुळे. तर दोघांचा एकमेकांवर खूप जीव. आरुष म्हणायचा बाबू बाबा कोठे आहेत, आणि बाबा म्हणायचे का आरुष बरा आहे का, म्हणजे आरुषला काय झालं तर नाही ना, म्हणजे तो चांगला आहे का. पण आम्ही दोघांनाही सांगितलं की ते देखील दोघेही खूप चांगले आहेत, तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. आरुषला सांगायचं की बाबा चांगले आहे आणि बाबांना सांगायचं की आरुष चांगला आहे. आरुष आणि त्याच्या बाबांमध्ये खूप दोघांचं बॉन्डिंग, खूपच एकमेकां एकमेकांवर जीव.
तर ज्यावेळेस ना आरुष सांगायचा की अगं आई, मी खूप उंचावरून असं खूप हवेतच उडत होतो, मला म्हणजे असं वाटत होतं की मी पक्षीच झालो आहे काय आणि मी हवेतच उडून पडलो. तर आमच्या शेजारच्या स्त्रिया वगैरे म्हणायच्या की तुम्ही ना स्वामींची सेवा वगैरे करताना त्यामुळे स्वामींनी तुमच्या आरुषला झेललं आणि त्याला अज्जात जमिनीवरती टेकवलं, त्यामुळे त्याला काहीच लागलं नाही, थोडंसं खरचटलेलं होतं परंतु त्याला दुसरा कोणत्याही प्रकारचा मार वगैरे काही सुद्धा लागलं नव्हतं. तर सर्वच म्हणायचे की तुम्ही स्वामींची सेवा करताना त्यामुळे स्वामींनी तुमच्या बाळ आरुषला काही होऊ दिलं नव्हतं. तर हा स्वामींचा म्हणजे मी प्रत्येक वेळा अनुभव ऐकते एकमेकांचा, त्यावेळेस ना मला असं वाटतं की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर ना कोणतंच टेन्शन राहत नाही, कोणत्याही प्रकारची काळजी राहत नाही. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर असं म्हणजे जसे स्वामी म्हणतात की जो करील सेवा ना त्याच्या आयुष्याचा भार हे साक्षात स्वामी चालवत असतात. नेमकं असंच आहे की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर ना कोणतीच काळजी वगैरे करायची गरजच राहत नाही, कारण स्वामी आई प्रत्येक वेळी आपल्या बरोबर राहत असते. श्री स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे असतात, त्यामुळे भक्तांना काळजी करण्याची गरज नसते. मला आता लहान मुलं असल्यामुळे एवढा काही सेवा वगैरे होत नाही, परंतु मी ना काम करत करत सतत स्वामींचे अनुभव वगैरे सतत ऐकत असते आणि स्वामींचे अनुभव ऐकल्यानंतर मला खूप बरं वाटतं, खूप समाधान वाटतं की एखाद्या भक्ताला स्वामींनी कोणत्या प्रकारे वाचवलं, त्याला कशा प्रकारे मदत केली, तर हे सर्व ऐकल्यानंतर मला खूप बरं वाटतं. तर हाच माझा अनुभव. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर खरोखरच मित्र आणि मैत्रिणींनो, या प्राजक्ता फापरे ताईंचा अनुभव खरोखरच खूप सुंदर आहे आणि असा अनुभव म्हणजे प्रत्येक वेळी ईश्वराची भक्ती करत असताना म्हणजे तुम्हाला कधी का म्हणजे काही लोकांचं काही लोकांना अनुभव लवकर येत नाहीत म्हणून ते सेवा सोडून जातात, परंतु स्वामींच्या सेवेमध्ये येणं खूप सोपं आहे, परंतु सेवा सेवेमध्ये टिकून राहणं हे मात्र तेवढेच अवघड आहे. आणि त्यापेक्षाही अवघड म्हणजे तुमच्या परीक्षेमध्ये तुमच्यावरती जरी एखादी संकट आलं, दुःख आलं, अडचणी आली आणि त्यावरती जर तुमचा विश्वास स्वामींवर असेल ना तर त्यावेळेस खरोखरच ते मात्र खूप अवघड असते. विश्वास स्वामींवर असणे ते मात्र खूपच अवघड असते आणि त्यामुळेच तुमचा विश्वास जर स्वामींवर असेल ना तर कोणतीच गोष्ट अवघड नसते. मग तुमचा परीक्षेचा वेळ असो किंवा कोणताही वेळ असो, ज्यावेळेस तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये जेवढं सोप्या पद्धतीने येत असताना तेवढ्याच अवघड पद्धतीने तुम्हाला स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहणं हे मात्र तेवढेच गरजेचे आहे. आणि त्यानंतर मात्र तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार हे भरपूर वेळा होत असतात. आणि स्वामींची सेवा कोणत्याही भक्ताने जेव्हा करायला सुरुवात करतात ना तर त्यावेळेस ना त्यांनी एकदा जरी श्री स्वामी समर्थांचं नाव घेतलं ना तरी देखील ते कधीच वाया जात नाही. योग्य वेळ आल्यानंतर स्वामी आपल्या भक्ताला नेहमी त्या नाव घेतल्याच्या बदल्यात काही ना काही हे नक्कीच त्यापेक्षाही जास्त म्हटलं तरी देऊन जात असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच प्राजक्ता फापरे ताई खरोखरच तुम्ही खूपच भाग्यवान आहात की स्वामींनी तुम्हाला खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत आणि तुमचा विश्वास खरोखरच स्वामींवर खूप आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, नेहमी विश्वासच जिंकत असतो.
तर तुम्हा सर्वांना या प्राजक्ता फापरेताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामी सेवेत येईल तर त्याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर एक अनुभव तुम्ही जर शेअर केला तर तुम्हाला स्वामी भरपूर अनुभव देतात, त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे आणि भक्तांना भक्त स्वामींची वाढवत जायचे आहे आणि प्रत्येकाचं जीवन हे स्वामीमय करायचं आहे. तर आशा करते की तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर कराल. तर पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा, सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.